तर लोकांच्या लेकराचे बाप मारू नका ना, हे मला म्हणायचे. लेकरांचं बालपण तुम्ही छिनायलात ना, त्या लेकरांना बापाचा आधार आहे का आता ह्या तिन्ही लेकरांना? मुख्यमंत्री साहेबांनी फोटो बघितले, त्यांनी साक्षात डोळे झाकले. इतके बेदर्द फोटो येते. एकतर ह्यांना पण मला एकटीला सोडा वाटत नाही, त्या दहशतापोटी कोणी काय करल म्हणून. म्हणजे ह्याला माहिती झालं सगळं की आपलं आप, आपला हात त्यांच्यापर्यंत खेटू शकत नाही भाऊला.
हम्म.
त्यावेळेस तो शांत बसला. नंतर मी जे पोलीस स्टेशनला जायला चालू केलं, मला जे ते पोलिसांनी सांगितलं कॉन्स्टेबलला की फोन आला तपास थांबविलाय म्हणून, गाडी घ्यायची, लेकरं घ्यायची आणि एस पींना भेटायला यायचं. पण एस पींनी पण मला काहीच मग डायरेक्ट म्हणायचे तुम्ही सांगा कोण आहेत आरोपी.
ते नवीन एस पी आर यांनी काही बोलला नाही का काही?
त्यांना चार वेळेस भेट दिली,
त्यांनी पण काही नाही केलं.
त्यांनी बी काहीच नाही केलं. आणि ह्यांनी बाळाभाऊनी जाऊन अगोदर निवेदन दिलं की त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला, तुम्ही काहीतरी त्यांच्या बाबतीत करा, तरी पण एस पी सरांनी काहीच नाही. पण असं मला वाटायला की प्रशासन माझ्यावर हसतंय की मी सारखी येते आणि मला फक्त प्रयत्न म्हणून म्हणल्या जाते.
परळी येथे स्वर्गवासी महादेव मुंढे यांची हत्या होऊन पावणे दोन वर्ष होत आलेलं आहे. म्हणजे ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि आता आहे ऑक्टोबर दोन हजार तेवीसला हत्या झाली ना, आता आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळपास दोन महिन्यांनी दोन वर्ष कंप्लीट होतील. त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे वृद्ध आई वडील, मुलं छोटी या ठिकाणी आहेत आणि यांनी तब्बल माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस वेळेस वेगवेगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना निवेदनं दिलेली आहेत. आणि त्यांची साधी मागणी होती की स्वर्गीय महादेव मुंढे यांची हत्या ज्यांनी केली त्यांना अटक करावी. या तर गृहिणी आहे, साध्या गृहिणी आहे, ताबडतोब आपल्या लक्षात येतं, त्या काही राजकारणातल्या नाही, राजकारणाशी घेणं देणं नसणारं कुटुंब दिसतं. आणि असं असताना कोणत्या तरी वादातून काही लोकांनी हत्या केली असा त्यांचा आरोप होता आणि आरोप आहे. आणि या आरोपावर तिथले जे जे एस पी होते त्यांनी कोणती दखल घेतली नाही. मग आधी जे ठाकूर होतील त्यांनी असेल किंवा आताचे जे कावत आहे, मला वाटतं कावतच आहे ना, कावत असेल, यांनी सुद्धा दखल घेतली नाही. शेवटी त्यांना या माऊलीनं शेवटी आपल्या पतीचा जी घटना दुर्घटना घडली त्याला न्याय मिळावा म्हणून शेवटी विष प्राशन करावं लागलं. या महाराष्ट्रात अशी घटना घडलेली आहे.
आणि शेवटी आज माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांची भेट त्यांनी घेतली, एस आय टी स्थापन केली. या एस आय टीनं मला असं वाटतं निश्चित स्वर्गीय महादेव मुंढे यांचे जे हत्येकरी आहे त्यांचं जे दुःख आहे ते तर भरून निघणार नाहीच आहे कधी, पण तरी त्यांनी ज्यांची हत्या ज्यांनी केली त्यांचं नाव त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. वाल्मिक कराड, सुशील कराड, गोत्या गोट्या गीते असे स्पष्टपणे आरोप त्यांनी केलेले आहे. तसे एव्हिडन्स पण आहे सगळे, कशामुळे झालं काय झालं याचे पण सकृतदर्शनी पुरावे तिथं उपलब्ध आहे. परंतु राजकीय दबावाखाली या प्रकरणात पोलिसांनी पावलं पुढे उचलली नाही. मुख्यमंत्र्यांनी यासाठी स्थापन केली, मी निश्चित मुख्यमंत्र्यांचा आभार मानेल, परंतु दोन दोन वर्ष अजून आरोपी सापडत नाही. हा महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा तशी आघाडीची आपण असं म्हणतो, परंतु मला वाटतं आज हे कुटुंब इथं आलेलं आहे, यांचं दुःख जे आहे मला वाटतं याच्या वेदना ज्या आहे ह्या ऐकल्यानंतर पाहिल्यानंतर अंगावर शहारे येतात, अशा सगळ्या वेदना आहेत. परंतु या वेदनाला वाट कुठंतरी ज्यांनी यांची हत्या केली त्यांना मला वाटतं फासावर चढवलं पाहिजे, पकडलं पाहिजे, फासावर चढवलं पाहिजे. आणि स्वर्गीय महादेव मुंढे यांचा जो जीव गेला आहे त्यांच्या आत्म्यास किमान थोडी का होत नाही शांती या निमित्तानं मिळेल असं मला वाटतं. परंतु आज या कुटुंबियावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तो मला असं वाटतं ते दुःख कधी भरून न येण्यासारखं आहे. छोटी छोटी मुलं आहेत, या मुलांना आज वडिलांचं प्रेम नाही, आज एक वृद्ध माता पिता आहे. खरं तर वृद्ध माता पित्यांच्या खांद्यावर एखादं आपल्या पुत्राचं प्रेत जाणं हे कधी मला असं वाटतं कोणत्याही माता पित्यांना असं कधीच वाटत नसतं आणि ते दुःख त्यांना झेलावं लागलंय. आणि म्हणून निश्चित मी राज्य सरकारला विनंती करेल, आवाहन करेल की या संदर्भातले आरोपी लवकरात लवकर पकडले पाहिजे. येणार काळात निश्चित मी परळीला जाऊन या कुटुंबियांच्या घरी सुद्धा भेट देईल, परंतु सगळ्यात आधी हे आरोपी पकडले पाहिजे आणि या आरोपींना तात्काळ लवकरात लवकर फासावर लटकवण्याची प्रक्रिया केली पाहिजे, अशा प्रकारचं निश्चित आवाहन मी करेल.